नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडते युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप स्वागत आहे. मित्रांनो, गुणाकार सोप्या पद्धतीने कसा करावा या संबंधीचा मी एक व्हिडिओ दिलाय मित्रांनो तुम्हाला. परंतु बऱ्याच मित्रांचं असं म्हणणं होतं की कोणतीही संख्या घेतल्यानंतर तिचा गुणाकार करता आला पाहिजे. तर 4 अंकी असो, 3 अंकी असो, 2 अंकी असो, कोणत्याही संख्येने कोणत्याही संख्येला गुणल्यानंतर अतिशय सोप्या पद्धतीने उत्तर कसं काढता येईल हे समजावून देण्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा गुणाकाराचा हा व्हिडिओ घेऊन आलोय. या व्हिडिओमध्ये सुद्धा मित्रांनो गुणाकार अतिशय सोप्या पद्धतीने कसा करावा हे समजावून देणार आहे. त्यामुळे गुणाकार ज्याला कोणाला शिकायचा आहे मित्रांनो सोप्या पद्धतीने, त्या सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर let get start. तर मित्रांनो, हे उदाहरण सोडवण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची चौकट आखावी लागते. ती चौकट कशी आखायची ते समजावून घ्या, कारण चौकट ज्याला आखता येईल तो हे उदाहरण अतिशय सोप्या पद्धतीने सोडवू शकतो. आला लक्षात मित्रांनो? इथं दोन संख्या 4 आणि 5 आहे. 4 इथे लिहायचे आपल्याला आणि 5 इथे लिहायचे, म्हणजे आपल्याला 2 चौकटी लागणार आहे. त्यानंतर 3 आणि 7 उभ्या ओळीत सुद्धा 3 आणि 7 बसले पाहिजे, म्हणजे 3 इथं आणि 7 इथं. आलं लक्षात? पुढच्या वेळेस पुन्हा इथं जेव्हा 3 अंकी संख्या आणि 2 अंकी संख्या असेल त्यावेळेस चौकट कशी आखायची ते तशाच पद्धतीने तुमच्या लक्षात येईल. आडव्या 3 चौकटी लागतील आणि उभ्या 2 चौकटी लागतील. इथं दोनही संख्या 2 अंकीच आहे, त्यामुळे आडव्याही 2 चौकटी आणि उभ्याही 2 चौकटी. आलं लक्षात मित्रांनो? याच्या पुढे जाऊ बघा मित्रांनो, ह्या चौकटी आखल्यानंतर आपण यातली पहिली संख्या अशा पद्धतीने वर लिहून टाका, 4 आणि 5. दुसरी संख्या जी आहे ती अशा पद्धतीने लिहा, 3 आणि 7. बघा किती सोपं आहे बघा. हे मांडणी ज्याला जमली तो हे उदाहरण सहज सोडू शकतो. यानंतर तिसरी कृती करायची मित्रांनो, ती म्हणजे हा जो चौरस आहे, एकटा चौरस, या चौरसाच्या ह्या कोपऱ्यापासून तर ह्या कोपऱ्यापर्यंत अशी तिरपी रेष मारून द्यायची. पुन्हा सेम तसंच ह्या कोपऱ्यापासून सरळ तिरपी रेष इथपर्यंत जाईल ती. आता म्हणजे कर्ण काढायचे, ह्या चौकटीपासून ह्या चौकटीपर्यंत हा याचा कर्ण काढायचा. आलं लक्षात? बघा रेषा कशा केल्या मी. प्रॅक्टिस करा, गणित प्रॅक्टिस शिवाय नाही. परंतु एकदा गणित सोडवण्याची पद्धत समजली ना मित्रांनो, तर आपण खूप वेगाने कॅल्क्युलेशन्स करू शकतो, खूप वेगाने मांडणी करू शकतो. तर ही मांडणी आहे बघा, पहिल्यांदा दोन दोन चौकटी तयार केल्यानंतर संख्या मांडून घेतल्या आणि तिरप्या रेषा ओढल्या. या तिरप्या रेषा म्हणजे कर्ण आहेत, बरोबर. त्यानंतर आता काय करायचं, आता खरी महत्वाची पायरी ती म्हणजे कोणती, की आता हा 3 जो आहे 3 ने 4 ला गुणा आणि 3 ने 5 ला गुणा, बरोबर. 3 ने 4 ला गुणायचं, 3 ने 5 ला गुणायचं. पहिल्यांदा 3 ने 4 ला गुणू, 3 चौक 12 होतात. बघा हे 12 उत्तर येईल. ह्या 12 मधला दशक ही जी पहिली चौकट आहे, ही पहिली चौकट, एक चौकट, या चौकटीमध्ये जे दोन भाग तयार झाले त्यातल्या वरच्या भागात नेहमी दशक लिहायचा आणि खालच्या भागात नेहमी एकक लिहायचा. लक्षात घ्या, चौकटीचे दोन भाग केले आपण, त्यातल्या वरच्या भागात दशक, खालच्या भागात एकक लिहायचा. बघा 3 चौक 12 झाले, दशक वरती लिहिला, एकक खाली लिहिला. आता 3 ने 5 ला गुणा, 3 5 15, दशक वरती एकक खाली. आलं लक्षात? आता 7 ने गुणायचं 4 ला, 7 चौक 28, दशक वरती एकक खाली, 7 5 35, दशक वरती एकक खाली. आपला गुणाकार पूर्ण झालाय मित्रांनो. आता काय करायचं बघा, ह्या दिशेने बघायचं, ह्या दिशेने, ज्या दिशेने ह्या रेषा गेल्या ना त्या दिशेने बघायचं. खालची दिशेने पहिली रांग बघा, खालच्या दिशेने पहिल्या रांगेमध्ये कोण आहे? 5. दुसऱ्या रांगेमध्ये कोण आहे बघा, 8, 3 आणि 5, 8 आणि 3 11, 11 आणि 5 16, 6, 16शी 6, एक हातच्याचा आला तो वरच्या रांगेत देऊन टाका, इथं देऊन टाका तो एक. आता ही रांग बघा, 2 आणि 2 4, 5 आणि 1 6, आणि शेवटच्या रांगेमध्ये उरला तो 1. आला लक्षात मित्रांनो? हे झालं तुमचं उत्तर. किती सोपं आहे बघा हे समजावून घेणं. तुम्ही अशा पद्धतीने बेरीज करत चला आणि उत्तर मांडत चला. हे नाही समजलं मित्रांनो, अजून एक उदाहरण घेऊ, समजावून घेऊ बघा. आता इथं 3 अंकी संख्या आहे, त्यामुळे आडव्या चौकटी लागणार आहे 3. बघा आडव्या चौकटी 3 केल्या, उभ्या चौकटी लागणार आहे 2. अशा पद्धतीने बघा चौकटीची मांडणी मी पूर्ण केली. तिरप्या रेषा मांडायच्या दुसरी पद्धत, दुसरी पायरी तिरप्या रेषा. अशा पद्धतीने तिरप्या रेषा मांडा. तुम्हाला माहिती एका चौकोनाचे दोन भाग तयार झाले, वरच्यामध्ये दशक, खालच्यामध्ये एकक. आलं लक्षात? आता आपण 3 चौकटीच्या जागेवर ह्या 3 अंक मांडून देऊ, 1, 2 आणि 7, 127 लिहून टाकले. त्यानंतर हे 2 आणि 4, 24 पैकी 2 इथं लिहू, 4 इथं लिहू. आलं लक्षात मित्रांनो? आता काय करायचं, 2 ने 1 ला गुणा, 2 ने 2 ला, 2 ने 7 ला गुणा, त्यानंतर 4 ने 1 ला, 4 ने 2 ला, 4 ने 7 ला गुणा. अशा पद्धतीने जो गुणाकार येईल ते त्याच्या समोरच्या चौकटीत मांडून टाका. चौकटीत गुणाकार मांडताना मित्रांनो वरच्या भागामध्ये दशक, खालच्या भागामध्ये एकक. तुम्ही म्हणाल प्रत्येक वेळेस दशक आणि एकक अशा दोन अंकी संख्यांचाच उत्तर येईल असं नाही. बघा बे एके किती होतात, बे एके बेच होतात, म्हणजे दोनच. तर आता 2 आलाय, तो 2 एकक आहे ना, तो फक्त इथं मांडून द्या, दशकाच्या ठिकाणी काहीच नाही, बरोबर? तो 0 मांडा किंवा काहीच मांडू नका. 2 ने 2 ला गुणा, बे दुने 4, 4 हा एककाच्या जागेवर मांडा, दशक नाही, 0 लिहिला. बे साती 14, इथं दशक 1 आहे, एकक 4 आहे. आलं लक्षात मित्रांनो? पुढे जाऊया बघा, 4 ने 1 ला गुणा, 4 एके 4, तो एकक आहे, एकटाच आहे, खालच्या बाजूला येईल, वरच्या बाजूला दशक नाहीये, 0 येईल तिथं. 4 दुने 8 होतील, पुन्हा एकटेच आहे 8, वरती दशकाच्या घरामध्ये 0.
4 7 28. आता मात्र 2 दशक 8 एकक. आलं लक्षात? आता बेरीज करायची. ही बेरीज करताना एक लक्षात ठेवायचं, खालच्या तिरप्या रेषेपासून सुरुवात करायची. बघा ही एक तिरपी रेषा, ही एक तिरपी रेषा, ही एक तिरपी रेषा, ही एक तिरपी रेषा आणि ही एक तिरपी रेषा. एवढ्या बेरीजा करायच्या आहे. हा 8 आला उत्तरामध्ये, तो एककाच्या जागेवर लिहा. 8 आणि 2 10 आणि 4 14, 4 हातच्याचा एक पुढच्या घरात लिहून टाका. आता बघा 4 आणि 4 8 आणि 1 9 आणि 1 10, इथं 0 येईल, पुन्हा हातच्याचा एक वरती येऊन जाईल. 2 आणि 1 3. इथं पुढच्या रेषेच्या बेरीज जर करायची म्हटलं तर तिथं फक्त 0, तो नाही लिहिला तरी चालेल. बघा उत्तर आलं तुमचं 3048. हे एकदा समजावून घेतलं ना मित्रांनो तर हा गुणाकार फार सोपा आहे करायला. हा गुणाकार करताना मित्रांनो तुम्ही कोणत्याही संख्या घेऊ शकता, संख्येला बिलकुल बंधन नाहीये. 100च्या जवळच्याच घ्या किंवा 50च्या जवळच्याच घ्या किंवा 1000च्या जवळच्याच घ्या, असं नाही, बिलकुल कोणतीही घ्या. अजून एक उदाहरण घेऊ, अजून समजून घेऊया, म्हणजे सराव होईल. आणि असा सराव मित्रांनो तुम्ही सुद्धा करा, कारण गणित सरावाशिवाय नाही. चला अजून एक उदाहरण समजून घेऊया. बघा 4975 गुणिले 295. बघा आता खूप मोठी संख्या आहे ही संख्या, या संख्येचा गुणाकार सुद्धा अशाच पद्धतीने करा. तर बघा आता आडव्या चौकटी लागणार आहे 1 2 3 4. इथं महत्वाचं लक्षात ठेवा मित्रांनो, आडव्या चौकटीत तुम्ही 4 घ्या, उभ्या 3 चौकटी घ्या किंवा उभ्या 4 घ्या आणि आडव्या 3 घ्या. संख्या वरच्या खाली खालच्या वर लिहिल्या तरी चालतं, काही फरक पडत नाही. बघा आता आडव्या 4 चौकटी लागणार आहे, 1 2 3 आणि ही चौथी चौकट. आडव्या मात्र उभ्या 4 लागणार आहेत, आडव्या मात्र 1 2 3. बघा 1 2 आणि ही 3. आलं लक्षात मित्रांनो? चौकटी मी तयार केलेली आहे. आता संख्या लिहून घेतो, 4 9 7 5, 4 9 7 आणि 5, 2 9 5. बघा इथं 2 लिहितो, इथं 9 लिहितो आणि इथं 5 लिहितो. तिरप्या रेषा करून घेऊ बघा अशा. या तिरप्या रेषा करताना थोडीशी काळजी घ्यायची फक्त, आणि एकदा ह्या तिरप्या रेषा करायची तुमच्या लक्षात आलं की मग मात्र काही अडचण नाही. प्रत्येक चौकोनात 2 भाग झाले, वरच्या भागात दशक, खालच्या भागात एकक, दशक नसला तर 0. बघा 2 ने 4 ला गुणा, नंतर 9 ने गुणा, नंतर 5 ने गुणा सगळ्यांना. 2 ने 4 ला गुणा, 4 दुने 8, फक्त 8 येईल 0. 9 दुने 18, 1 आणि 8 येईल. 7 दुने 14, 1 आणि 4 येईल. 5 दुने 10, 1 आणि 0 येईल. आता 9 ने गुणू बघा, 9 चोक 36, 3 आणि 6, 9 9 81, 8 आणि 1, 9 7 63, 6 आणि 3, 9 5 45, 4 आणि 5. 5 ने गुणू 5 चोक 20. आता पटपट समजतंय बघा, सराव झाला तर काही अडचण येणार नाही. 9 5 45, 5 7 35 आणि 5 5 25, बरोबर. आता हे झालं तुमचं गुणाकार करून. आता फक्त उत्तर लिहायचं काम करायचं.
चला काय करायचं, शेवटच्या रांगेपासून सुरुवात करायची. 5 घेऊन टाका, हा पहिला 5 घेऊन टाका, इथं 5 लिहिला. दुसरी रांग 5 आणि 5 10 आणि 2 12, 2 हातचे आले, एक पुढच्याला देऊन टाका, बरोबर. याचं काम झालं, याचं काम झालं, याचं काम झालं. हे थोडंसं लक्षात येण्यासाठी आपण असं केलं तरी चालेल. बघा 5 आणि 3 8 आणि 3 11 आणि 4 15 आणि 1 16, 6 हातच्याचा पुन्हा 1 आला, 4 आणि 1 5 आणि 6 11 आणि 4 15 16 आणि हा 17, 7 पुन्हा एक हातच्याचा आला, 2 6 8 8 16 8 त्रिक 24 25 26, हातचा पुन्हा 2 आला, 8 8 आणि 3 11 12 13 14. बघा झालं तुमचं उत्तर तयार, 14,67,625. चला तर मित्रांनो, ही गुणाकाराची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. ह्या प्रकारचा गुणाकार तुम्हाला शिकायचा असेल तर सराव करा, कोणतीही उदाहरणं घ्या, चौकटी करा आणि सराव करा. जितका जास्त सराव तितकं वेगाने गणित जमतं. गणिताचा नियम आहे मित्रांनो, जितका जास्त सराव होईल तितकं वेगाने गणित जमतं. म्हणून तुम्हाला जर वेगाने गुणाकार करायचा असेल तर या पद्धतीचा सुद्धा तुम्ही सराव केला तर तुम्हाला वेगाने गुणाकार करता येईल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलवर आपण गणित अतिशय सोप्या पद्धतीने कसं समजून घ्यायचं हे समजावून देत असतो. तुमच्या मित्रांना सुद्धा हा गणिताचा व्हिडिओ शेअर करा, चॅनल शेअर करा, तुम्ही सराव करा मित्रांनो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.